नमस्कार माझ्या सुजाण भारतीय नागरिकांनो, आम्ही नूतन विद्यालय अंबासन, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या शाळेचे विद्यार्थी विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस या उपक्रमात आपले स्वागत करतो.
आमच्या टीमचे नाव the new Avengers.
आपला भारत आत्मनिर्भर भारत या मुख्य विषयाअंतर्गत आरोग्य आणि स्वच्छता हा प्रकल्प सादर करत आहोत.
स्वच्छ भारत समृद्ध भारत. भविष्यकाळातील आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्यासाठी आपल्याला आरोग्य व स्वच्छता याच्याकडे लक्षपूर्वक महत्त्व दिले पाहिजे. म्हणूनच आपल्या वेदांनीही सांगितलेलं आहे,
आरोग्यम धनसंपदा.
करा योग, रहा निरोग. योग विद्या ही भारताने जगाला दिलेली देणगी आहे. आपले शरीर, मन आणि बुद्धी यांच्या सर्वांगीण विकासासाठी योग योग अभ्यास हे दीपस्तंभासारखे जगाला मार्गदर्शन करत आहे.
त्याचमुळे आपण आपल्या प्रकल्पात विविध प्रकाराचे योगा आसने दाखवलेली आहेत.
यात आपण ताडासन, वज्रासन, वृक्षासन असे विविध प्रकार दाखवले आहेत. योग केल्यामुळे आपले फुफ्फुसांची कार्यक्षमता ही सुधरवली जाते, शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, मेंदूची कार्यक्षमता ही वाढते, तसेच आपले हृदय हे सुद्धा मजबूत बनते.
निरोगी आहार, निरोगी विहार. आपल्या दैनंदिन आहारामध्ये नैसर्गिक व शुद्ध अन्नपदार्थ यांचा वापर महत्त्वपूर्ण आहे.
जंक फूड जरी जिभेला चव देत असतील तरी ते आपल्या आरोग्यासाठी अपायकारक आहे. तेव्हा आपण जंक फूड टाळूया,
आरोग्याने समृद्ध होऊया.
जंक फूड टाळूया,
आरोग्याने समृद्ध होऊया.
आपला भारत आपला भारत.
आत्मनिर्भर भारत. आत्मनिर्भर भारत. धन्यवाद.